उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
डिसेंबरला धुळ्यामधील कृष्णा रिसॉर्ट येथे एक लग्न समारंभ होता आणि त्याच्यामधून एका अल्पवयीन आणि प्लस दोन लोकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 26 तोळे सोनं, त्याच्यामध्ये नेकलेस, सोन्याचे काप, बांगड्या, चेन, टॉप्स आणि रोख रक्कम अशी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये चोरीस गेली होती. त्या अनुषंगाने तपास केला असता ही सर्व जी गँग आहे ही मध्य प्रदेश राजगडमधील बोडा पोलीस स्टेशन अंतर्गत सासे कडिया आणि गुलखेडी येथील हे लोक आहेत. त्यांच्या आरोपींची नावं आहेत गौरव बबलू सासी, सावंत सासी, गालू सासी आणि बबलू सिसोदिया. हे सर्व मध्य प्रदेशमध्ये राहणारे आहेत. या सगळ्या लोकांकडनं आपण काल जवळजवळ 26 तोळे सोनं हे जेवढं चोरीला गेलं होतं सर्व सर्व रिकव्हरी आपण केलेलं आहे. याच्यामध्ये अजूनही आरोपी आपण निष्पन्न जरी केले तरी आरोपी आपल्या अजून ताब्यात आलेले नाही, त्यांचा शोध जारी आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.